सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी रेणुका मातेला वंदन स्वातंत्र्यवीर सावरकरांना विनम्र अभिवादन मी आत्ताच इगतपुरीवरून इथं येतोय इगतपुरीची सभा देखील तुम्हाला मी बोलवतो नंतर इकडे हा इगतपुरीची सभा देखील अतिशय मोठी सभा झाली आणि ही सभा देखील आपण पाहतोय की माझ्या लाडक्या बहिणींची संख्या जास्त आहे आणि जिथं आणि आपण पाहतो की जिथं महिला शक्ती ज्याच्या मागे असते त्याचा विजय पक्का असतो आणि त्या उमेदवार पण आपली लाडकी बाईनं दिलेली आहे आणि त्या ताई विजय करंजकर आणि त्यांच्यासोबत वीस सगळे आपले शिलेदार आहेत या सर्वांना आपल्याला विजयी करायचं आहे आज दादा भुसे आपले मंत्री इकडे आहेत विजय अप्पा आहेत विक्रम सोनावणे संजय शिंदे अंबादास कस्तुरे नितीन करणकर श्यामभाऊ गनोरे शेखर जाधव कैलास गायकवाड श्रीराम सर आपल्या जयश्रीता याईनराव सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर आहेत आणि आपण संकल्प केलेला आहे आपण ठरवलंय ना लाडकी बहीण अनिता ताईला विजयी करण्याचा पक्का आहे ना संकल्प घेतलाय ना एकवीस झिरो आणि त्यामुळे मला वाटतं की या ठिकाणी अप्पा करंजकर यांनी जे केलेलं गेले अनेक वर्षांचं काम काम बोलतोय येताना बघितले रस्ते कॉन्क्रीटचे केले एक नगरपालिका छोटी आणि या छोट्या नगरपालिकेमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते मी बऱ्याच वर्षापूर्वी आलो होतो आपा बऱ्याच वर्षापूर्वी मी आलो होतो एकदा इकडं आणि आपण ते स्वातंत्र्यवीरांचं स्मारक बघितलं त्यांचं घर बघितलं आणि तेव्हा रस्ते हे कॉन्क्रीटचे झाले होते आणि म्हणून विकासाला चालना देणार हे भगूर आहे भगूर म्हटलं की आठवतो देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा काळ स्मरण होते महान स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्यवीर सावरकरांचं त्यांना आपण नम्र अभिवादन केलेलं आहे सावरकर म्हणजे राष्ट्रभक्ती देशभक्ती सावरकर म्हणजे तेज सावरकर म्हणजे तळपची तलवार आणि आपली शिवसेना ही स्वातंत्र्यवीरांची कट्टर भक्त आहे याचा मला अभिमान आहे दुतोंडी बोलणारा एकनाथ शिंदे नाही इकडून पण इकडून पण एकच विचार एकच आचार आणि विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे जातोय विजय आप्पा सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या बांडीला मांडी लावून काही लोक बसले हे सगळे लोक एकत्र एक आले तुमच्या विरोधामध्ये सगळे जरी एकत्र आले असतील तर एकी आप्पा सबको काफी आहे क्योंकि जनता उसके साथ आहे आणि लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्याबरोबर आहेत लाडके भाऊ आहेत ज्येष्ठ आहेत सगळे लोक आहेत त्यामुळे आप्पाला चिंता करायची आवश्यकता नाही आप्पावर तुमचं प्रेम पहिल्यापासून आहे ते या निवडणुकी आणखी वाढवायचं या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाचं मला काय दिसतं मी अनेक सभा केल्या पण लाडक्या बहिणींची संख्या प्रचंड मला पाहायला मिळते प्रत्येक सभेमध्ये मगाशी मी म्हणाल होते की लाडक्या बहिणी लाडके भाऊ आपल्याला विजय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही विजय आपला आप्पाच्या नावातच विजय आहे आणि त्यामुळे अनिताताईचा विजय पक्काच आहे याच्यामध्ये दुमत नाही आहे भगूरचा हा किल्ला शिवसेनेचा बाले किल्ला आहे मध्ये कुठेतरी बातम्या आल्या होत्या एकनाथ शिंदे हा किल्ला भगूरचा राखणार का भगूरचा किल्ला राखणार का अरे माझा किल्लेदारच तिथे एवढा मजबूत आहे की आणि म्हणून आम्हाला कसली चिंता नाही आहे मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष जे काम केलं ते तुमच्या समोर आहे माझं इथं कॉमन मॅन म्हणून आपण उल्लेख केलेला आहे या मी सीएम होतो त्यावेळेस लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन कॉमन मॅन काय प्रॉब्लेम आहे चीफ मिनिस्टर म्हटलं आणि कॉमन मॅन म्हटलं काय चीफ मिनिस्टर म्हटलं काय सोन्याचे शिंग येतात आणि कॉमन मॅन म्हटलं तर निघून जातात काय आणि आता मला जनतेने डीसीएम असल्यामुळे डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून पदवी देऊन टाकली शेवटी सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे हे राज्य कुणाचं आहे हे राज्य सर्वसामान्य माणसांचं आहे माझ्या लाडक्या बहिणींचं आहे माझ्या लाडक्या भावांचं आहे माझ्या लाडक्या ज्येष्ठांचं आहे माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचं आहे सगळ्यांचं हे सरकार आणि म्हणून मला आठवत आहे दादाजी इथं भुसे बसलेले आहे आणि ज्यावेळेस दोन हजार बावीसला जून महिना होता त्यावेळेस आम्ही या राज्यामध्ये उठाव केला आणि शिवसेना प्रमुख म्हणायचे विरुद्ध पेटून उठा अन्याय विरुद्ध आवाज उठवा आणि मग तो आम्ही आवाज उठवला सत्तेवर पाणी सोडून हा एकनाथ शिंदे गेला सत्ता सोडून गेलो आम्ही सत्ता घेऊन नाही गेलो आम्ही आणि सत्ता आम्ही आणली ती या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली माझ्या लाडक्या बहिणींच्या मनातली सर्वांच्या मनातली मतदारांच्या मनातली जनतेच्या मनातली सत्ता आम्ही आणली आणि अडीच वर्ष लोकांनी प्रचंड प्रेम दिलं प्रचंड प्रचंड सहकार्य केलं विकासाला आम्ही चालना दिली आज समृद्धी महामार्ग तुम्हाला जवळ आहे ना समृद्धी महामार्ग पण जवळ आहे ना जवळ जाताना मुंबईत फटाकन इकडं पण आणि तिकडं पण दोन्हीकडे फटाफट जातो माणूस असे अनेक प्रकल्प आपण केले विकास प्रकल्प आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या आणि या लोकाभिमुख कल्याणकारी योजनांमध्ये सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना <laughs> लोकांनी विरोध केला कोणी कोर्टात गेलं कोणी त्याच्यात खोडा घातला अडथळे निर्माण केले परंतु सगळे अडथळे आम्ही दूर केले का निश्चय केला होता के की लाडकी बहीण योजना करायची कारण हा एकनाथ शिंदे देखील सर्व एक सर्वसामान्य कुटुंबातून आलाय एका शेतकऱ्याचा मुलगा आहे मी गरिबी पाहिली आहे माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे तिच्या डोळ्यातली तगमग पाहिली आहे महिना कसा चालवायचं चा। याची काटकसर पाहिली आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस ठरवलं माझ्या राज्यातल्या लाडक्या बहीण मातांना काहीतरी केलं पाहिजे आणि मग त्याच्यातूनच लाडकी बहिणी बहीण योजनेचा जन्म झाला आणि ही लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि मी सांगतोय जोपर्यंत हा एकनाथ शिंदे आहे तोपर्यंत मा कोणी मायकाला आला आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही हा शब्द आहे तुमच्या भावाचा आणि मी शब्द दिला की शब्द पाळतो त्याच्यामुळे लोक शब्द ठेवतात विश्वास ठेवतात राजकारणामध्ये काही लोक म्हणतात निवडणुकीमध्ये आश्वासनं द्यायची असतात पाळायची कुठं असतात काही लोक म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक झाली पण मी सांगतो या एकनाथ शिंदेने दिलेला शब्द ही काळ्या दगडावरची भगवी रेग <laughs> आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींसाठी आम्ही लाडकी बहीण योजना केली लेख लाडकी लखपती योजना केली महिलांना पन्नास टक्के मध्ये सवलत दिली मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं बचत गटाला अनुदान दिलं ग्रामीण भागात मिळत आहे दादाजी भुसेजी आता आपल्याला शहरी बचत गटांना देखील ते अनुदान सुरू करायचं विकास विभागाच्या अखत्यारीत आहे ते मुलींचं उच्च शिक्षण आपण मोफत केलंय याचं कारण काय एका मुलीने आत्महत्या केली ती इंजिनिअरिंग शिकत होती पन्नास टक्के फी पालक भरत होते पन्नास टक्के फी सरकार भरत होते तिला वाटलं पन्नास टक्के फी माझा माझे वडील भरू शकणार नाहीत आणि कदाचित ते आत्महत्या करू शकतात म्हणून त्या मुलीने स्वतः आत्महत्या केली या तुमच्या एकनाथ शिंदेने रात्री साडेबारा वाजता टीव्हीवर बातमी बातमी बघितली वेदना झाल्या म्हणाला की आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार गोर गरिबांचं सरकार आणि या सरकारमध्ये जर एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल तर आपल्या सरकारचा आणि या सत्तेचा उपयोग काय त्याच दिवशी माझ्या बहिणीनो भावांनो या तुमच्या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला पन्नास टक्के चे शंभर टक्के फी माफ करून टाकली आज मुली उच्च शिक्षण घेऊ शकतात आपल्या नावासमोर वडिलांचं नाव लिहिलं जायच लिहिलं आपण लिहितो पण आता आईचं पण नाव लिहिण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला तेव्हा मी मुख्यमंत्री होतो असे अनेक निर्णय ऐतिहासिक निर्णय आपण घेतले हा टीत दिलीच सूट आपण मला म्हणाले एस टी तोट्यात जाईल मिलो देऊन तर बघा माझ्या लडक्या लडक्या भरा भराभरा बाजारपेठ तालुक्याला जायला लागले एसटी तोट्यातली फायद्यात आली आणि आमच्या भाऊजी गेले की काय नुसतं जाऊन काहीतरी खर्च करून येतील आमची लाडकी बहीण गेली की काटकसर कर करते आणि पन्नास टक्के सवलत हे सगळं विचारपूर्वक केलंय गोर गरिबांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे चांगले दिवस आले पाहिजे माझ्या युवकांना देखील रोजगार मिळाला पाहिजे म्हणून आपण मुख्यमंत्री रोजगार योजना केली मुख्यमंत्री प्रशिक्षण योजना केली आपण ती थोडी आता हा अडचणीत आहे पण ती देखील त्याच्यात देखील आम्ही मार्ग काढणार युवकांना देखील आम्ही न्याय देणार हे सरकार तुमचं आहे सर्वसामान्य लोकांचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की निवडणूक दोन तारखेची फक्त भगूर नगर परिषदेची नाही आहे ही निवडणूक भगूरच्या भविष्याचा फैसला करण्याची आहे इथं जे लोक काम करत जे विकास करताय त्यांना अधिक बळ देण्याची गरज आहे अधिक ताकद देण्याची गरज आहे आणि म्हणून मी आलोय तुमच्याकडे आणि तुमच्या एकनाथ शिंदेकडे नगर विकास आहे मगाशी किशोर आप्पांनी आपलं विजय आप्पांनी सांगितलं की काय काय पैसे दिलेले आहेत मी दिलेले आहेत दिलेले मला लक्षात ठेवत नाही मी कधी दिलेले या आताचं या आतालाही कळू देत नाही मी एक तुम्हाला आठवण सांगतो शासन आपल्या दारी हा आम्ही लाडक्या बहीण योजनेसारखा उपक्रम राबवला तालुक्या तालुक्यावर शासन आपल्या दारीचे मेळावे होऊ लागले का पहिले लाभ नव्हते लाभार्थी नव्हते योजना नव्हत्या होत्या पण लोक कचेरीला जाऊन तहसील कलेक्टर कचेरीला जाऊन वैतागायचे म्हणून आम्ही ठरवलं शासनानेच लोकांच्या दारी केलं पाहिजे आणि शासन आपलं दारी केलं आणि टॅक्टर पॉवर टिलर हार्वेस्टर योजना महिलांच्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या सगळ्यांच्या योजना जागेवर आम्ही देऊ लागलो कोल्हापूरच्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मी होतो तिथे एक समोर मुस्लिम मुलगी आली एक तिच्या हातामध्ये छोट बाळ होत मी म्हणालो काहीतरी काम असेल इथं ती म्हणाली इसका नाम दुआ आहे बोल क्या हुआ है? मला का वाटलं काय तर काम असेल तर ती म्हणाली आपने तीन लाख रुपया मुख्यमंत्री सहायता निधी से दिये और इसका ऑपरेशन होगा बेटी का मेरे और इसकी जान बच गई इसके लिए मैंने उसका नाम दुआ रख दिया। सत्तर हजार लोक सत्तर हजार रुग्णांना मी अडीच वर्षात साडे चारशे कोटी रुपयांचं वाटप केलं हे तुमचे पैसे आहेत माझ्या लाडक्या बहिणींसाठी महिला माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित ही योजना हो आम्ही केली तीन कोटी महिलांच तपासणी झाली कारण महिला आपल्या आरोग्याकडे हेडसांड करतात दुर्लक्ष करतात त्याच्यामुळे खूप माझ्या लाडक्या बहिणींना मदत झाली अनेक बहिणींचे जीव वाचले याचं समाधान आहे मला मला काय मिळालं यापेक्षा मी या जनतेला काय दिलं हे पाहणार आहे तुमचा एकनाथ शिंदे आहे किती प्रॉपर्टी कमावली किती संपत्ती कमावली किती पैसे कमवले यापेक्षा किती माणसं कमावली आणि किती माणसांचं प्रेम कमावलं हे पाहत आलं म्हणून विजय आप्पा तुम्हाला मी एकच सांगतो मी जे जे काय बोलतो ते मी करून दाखवतो आणि मला इथं एवढंच पाहिजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये भगूरचा हा किल्ला जो आहे हा बाले किल्ला आहे हा बाले किल्ला आपल्याला आबाधित राखायचा आहे संपूर्ण टीम विजयी करायची आहे आणि म्हणून भगूर नगर परिषद हद्द कमी असल्याने हद्द वाढवणे आवश्यक आहे त्यासाठी काही श्रीकांत खासदारांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे दारणा घाटाचा विषय आहे पाच कोटी रुपये मी त्याला निधी मंजूर केलेला आहे पंधरा कोटी मंजूर केलाय पाच टक्के दोन टप्प्यात येत आहेत एक टप्पा आलाय ना स्वातंत्र्य सावरकरांच्या सावरकर उद्यान आणि थीम पार्कासाठी चाळीस कोटी निधी मंजूर केला आहे हे उद्यान पर्यटन मंत्रालयाकडे गेलं पर्यटन मंत्र्यांना मी सांगतो आपले शंभूराज देसाई आहेत काय सांगायचं त्यांना तुम्हाला पर्यटन विभागाकला मी सांगतो नगरपालिकेच्या माध्यमातून ते झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय मंजूर आहे आणि ते बांधणं देखील आवश्यक आहे नगरपालिकेला पंचवीस कोटी पाणीपुरवठा योजनेसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत भुयारी गटार योजना या ठिकाणी आपण करतोय शॉपिंग इमारत आहे प्रशासकीय इमारत आहे यासाठी आपल्याला पैसे द्यायचे आहेत त्याचबरोबर स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे इलेक् अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक केबल आहे अभ्यासिका आहे शालेय इमारतीसाठी वीस कोटी रुपये आवश्यक आहे आणि या ठिकाणी माझ्या आईराव ताईने सांगितलंय चर्मकार समाजासाठी समाज मंदिरासाठी देखील निधी आवश्यक आहे आणि त्याचबरोबर मी येताना बघितलं आप्पा जे नदीच्या बाजूला आहे ना डम्पिंग ग्राउंड नदीच्या बाजूचं डम्पिंग ग्राउंड आहे ना त्याला थोडं बाजूला कुठं करता येईल का त्याला त्याच्यासाठी जागा तेवढी नाही ते जरा शोधून घ्या नगर विकासच्या माध्यमातून आपण त्याची पूर्तता करू नदी स्वच्छ राहील पिण्या अगदी सुंदर राहील शेवटी पर्यावरण देखील आपल्याला समतोल राखला पाहिजे आणि म्हणून प्लंबर पेंटर शेतमजूर या ठिकाणी वडापाव विकणी विक्री करणारे असे सर्वसामान्य उमेदवार या पॅनलमध्ये आहेत आणि सर्व समाज समा समाजांना सोबत घेऊन या ठिकाणी आपण हे पॅनल केलेलं आहे आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगेन की भगूर ही स्वातंत्र्यवीरांची भूमी आहे यामध्ये कट्टर स्वातंत्र्य वीर सावरकरांचा भक्त या ठिकाणी जिंकला पाहिजे आणि आप्पा आपला कट्टर समर्थक आहे आणि म्हणून आप्पाला एकच सांगतो तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे त्यामुळे बाळासाहेब का सच्चा सैनिक किसीचा नाही डरता एकनाथ शिंदे आहे जो बोलता वही करता आर मेरी मे जो बोलता है नहीं वो भी करता इसलिए कई लोगों की बोलती बंद हो जाती है आणि म्हणून मी जेव्हा कमिटमेंट करतो तो पूर्ण पाळतो म्हणून लोकांचा माझ्यावर विश्वास आहे आणि म्हणूनच मी आता जे जे बोललेलो आहे हे तुम्हाला सगळं देणार चांगले रस्ते आता जे झाले आणखी काही रस्ते आहेत त्याला निधी दिला जाईल चांगले रस्ते आपल्याला पाहिजेत पिण्याचं पाणी पाहिजे भुयारी गटारी योजना पाहिजे अभ्यासिका पाहिजे मुलांना उद्यान पाहिजे नमो गार्डनचं एक कोटी आला का तुम्हाला आले नमो गार्डनचं एक कोटी मी सगळ्या नगरपालिकांना दिला आहे सगळ्या पूर्ण तीनशेच्या तीनशे नगरपालिका आणि असे अनेक विषय जे तुम्ही मला दिलेले आहेत ते बिलकुल या ठिकाणी मी आपल्याला सांगतो आणि एकच सांगतो किती काही लोक एकत्र येऊ दे तुमचं काम आहे काम आहे आणि कामाला मदत लोक देतात मला किती आरोप करतात लोक किती आरोप केले हा मुख्यमंत्री घटनाबाई आहे सरकार याचं पडणार सरकार जाणार सरकार स्थापन झाल्यापासून किती शिवाय शाप खाल्ल्या मी पण मी कधी माझा तोल ढळू दिला नाही कारण माझ्या पाठीशी या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी सगळे होतो आणि महाराष्ट्रातली जनता जोपर्यंत एकनाथ शिंदेच्या मागे आहे तोपर्यंत मला कसली चिंता नाही मी टीकेला आणि आरोपाला आरोपाने उत्तर नाही कामातून उत्तर देतो कामातून आणि म्हणून लोक प्रेम करतात आज महाराष्ट्रामध्ये जिथं जातोय तिथे लोक हसतमुखाने स्वागत करतात पदं येतात जातात हो सत्ता येते जाते पण नाव जाता कामा नये नाव जाता काम आहे नाव राखलं पाहिजे आणि म्हणून मला पद अनेक मिळाले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नगर विकास अनेक मंत्री पण मला या राज्यातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मिळालेली ओळख सगळ्यात मोठी आहे याचा मला आनंद आहे याचा मला अभिमान आहे खासदार माझा मुलगा डॉक्टर श्रीकांत शिंदे तो डॉक्टर आहे कुठं प्रचाराला आला होता ना प्रचाराला दादा भुसे होते तो डॉक्टर आहे मी डॉक्टर नसलो तर मी छोटी मोठी ऑपरेशन करून टाकतो आणि ऑपरेशन ज्याचं होतं त्याला कळत पण नाही त्यामुळे डॉक्टरनी मा आपल्या माझ्या लाडक्या बहिणींकडे साथ घातली आत्या म्हणून आत्या तुम्ही सगळ्या मागे उभे राहा शिवसेनेच्या एक जिवाळा हो पर ही आपुलकी आहे हे काय फक्त निवडणुकीपुरतं नाही आहे हे संबंध कायमस्वरूपी जपायचे आहेत आपल्याला सत्तेत असू द्या नसू द्या काही असू द्या पण जोपर्यंत मी आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीला कोणी टच करू शकत नाही आणि बिलकुल बंद करू शकत नाही हा मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वासन देतो आणि हेही सांगतो शिवसेना को हराना ही नाही नामुमकिन है आणि म्हणून आपा चिंता करू नका तुम्हाला लागणारे पैसे जेवढे इथं दादा भुसे आहेत त्यांचा शिक्षण विभाग आहे पर्यटन विभाग आहे उद्योग खाता आहे अनेक विभाग आपल्याकडे आहेत आणि सगळ्यात नगर परिषदांना लागणारा निधी जो आहे तो नगर विकास विभागाच्या माध्यमातूनच मिळतो त्यामुळे नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे आणि भगूर जे हे स्वातंत्र्य स्वातंत्र्यवीरांचं जन्मस्थान एक श्रद्धास्थान आहे याच्या विकासासाठी कधी पैसे कमी पडू देणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो फक्त दोन तारखेला आपण एक लक्षात ठेवा या लाडक्या भावाची आपल्याला विनंती आहे की आपण दोन तारखेला तुम्ही जे जे सांगाल ते मी करणार पण दोन तारखेला मात्र तुम्ही स्वतः आणि आपले सगळे नातेवाईक गो नातवा नातलग सगळे सोयरे या सगळ्यांना सांगायचं आहे धनुष्यबाना समोर तो बटन दाबायचंय धनुष्यबानाचं म बटन दाबून आपल्या अनिता ताई ना विजयी करायचं आहे धनुष्य बानाला मत म्हणजे विकासाला मत धनुष्य बाणाला मत म्हणजे आपाला मत आणि धनुष्य बानाला मत म्हणजे विकास विकासाला आणि तीन मत आपल्याला ना म्हणजे नगराध्यक्ष आमच्या ताई उभे आहेत त्यांनी पण प्रचार करताना त्यांच्याबरोबर वीस लोकांचा प्रचार करायचा बरोबर आहे आणि जे उमेदवार आहेत पॅनलमध्ये त्यांनी आपला प्रचार करताना एक नंबरला धनुष्य बाणाला मतदान करायचं हेही मागणी करायची आहे तुमचा नंबर किती अनुक्रमा एकच आहे का एक नंबर आहे म्हणजे एक नंबरचं बटन दाबून अनिता आपल्या अनिता ताईना विजयी करा अशी देखील विनंती आपल्याला सगळ्या मतदारांना तुम्ही करायची आहे मी करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र त्र्यंबकेश्वरचे उमेदवार त्रिवेणी सोमनाथ तुंगा तुंगार तुणा। तुंगारेश्वर मंदिर जे आहे तिकडे तुंगार तुंगार यांना देखील आपल्याला मताधिक्याने विजयी करायचा आहे तुमचे देखील तिकडे लोक पै पाहुणे आहेत सगळे लोक आहेत आणि चांगला उमेदवार दिलाय याला देखील आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि सगळीकडे बगवं वातावरण पसरवायचं आहे भगवा, भगवा फडकवायचं आहे पुन्हा एकदा मी धन्यवाद देऊन आपल्याला जय हिंद जय महाराष्ट्र